हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. त्रुटीपात्र शाळांना समान टप्प्याचा मार्ग मोकळा एकतीस जुलै दोन हजार पंचवीस. समोर दुसरी सुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत, पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. चाळीसगाव मतदारसंघाचे आमदार मंगेश चव्हाण यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे आणि शिक्षक समन्वय संघाच्या मागणीनुसार चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयातील त्रुटीपात्र टप्पा अनुदानावरील राज्यातील अंशतः अनुदानित शाळांना एक जानेवारी दोन हजार तेवीसपासून वैकल्पिक समान टप्पा देण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. या संदर्भात मंत्रालयात राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत आमदार मंगेश चव्हाण यांनी मोलाची भूमिका बजावली. या बैठकीस राज्याचे शालेय शिक्षण सचिव रणजितसिंह देवल, उपसचिव समीर सावंत यांच्यासह समन्वय संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. विधान भवन येथे समन्वय संघ आणि मुख्यमंत्री यांच्यासमवेत झालेल्या बैठकीत चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयातील सर्व बाबी जशास तशा नवीन शासन निर्णयात समाविष्ट करण्याचे ठरले होते. या बैठकीत गिरीश महाजन यांच्या मध्यस्थीने महत्त्वपूर्ण चर्चा झाली. यावेळी आमदार मंगेश चव्हाण यांनी बारा आणि पंधरा फेब्रुवारी दोन हजार एकवीसच्या शासन स्तरावरील त्रुटी पूर्तता केलेल्या शाळांना एक जानेवारी दोन हजार तेवीसपासून माननीय मंत्री गिरीश महाजन यांनी शालेय शिक्षण विभागाचे सचिव रणजितसिंह देवल यांनी या संदर्भात सूचना देऊन या शाळावर कुठलाही अन्याय होऊ देऊ नका असे आदेशित करून तातडीने शासन निर्णय निर्गमित करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्याचबरोबर निधीचा तरतूदसुद्धा आपण शब्द दिल्याप्रमाणे ऑगस्ट महिन्यात संबंधित हेडला जमा होणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले. मुख्यमंत्र्यांनी ऑगस्ट पेड इन सप्टेंबर या आश्वासनानुसार वाढीव टप्प्याचे वेतन सप्टेंबरमध्ये शिक्षकांच्या खात्यात जमा होईल असे सकारात्मक आश्वासन दिले. आमदार मंगेश चव्हाण यांनी यावेळी सांगितले, राज्यातील शाळांच्या हितासाठी मी कटिबद्ध आहे. त्रुटी पूर्तता केलेल्या शाळांना मी त्याचा हक्काचा टप्पा मिळवून देण्यासाठी माझा पाठपुरावा सुरू राहील. त्यांच्या ह्या प्रयत्नामुळे राज्यातील पाच हजार नऊशे नव्वद त्रुटीपात्र शिक्षकांना तब्बल चार वर्षानंतर न्याय मिळणार असून ते आता समान टप्प्यावर येणार आहे. तसेच दिनांक चौदा ऑक्टोबरच्या निर्णय जारी अधिक्रमित होणार असला तरी नवीन निर्गमित होणाऱ्या शासन निर्णयात जुन्या शासन निर्णयातील सर्व बाबी जशास तशा समाविष्ट होणार असून शिक्षकांना लवकरच न्याय मिळणार आहे. त्यामुळे राज्यातील सुमारे सहा हजार शिक्षकांना आनंदोत्सव साजरा केला आहे. समन्वय शिक्षक समन्वय संघाने आमदार मंगेश चव्हाण यांच्या कार्य व या कार्याची प्रशंसा केली असून त्यांच्या नेतृत्वामुळे शिक्षकांच्या हक्काचे संरक्षण केले असल्याचे नमूद केले. या बैठकीला शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, श्रीकांत देशपांडे, शिक्षक समन्वय संघाचे सदानंद लोखंडे, संजय डावरे, संतोष वाघ, मच्छिंद्र बच्छाव, गजानन काकड, सदानंद बाणेकर हे उपस्थित होते. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, राज्यातील मुलींना उच्च शिक्षणासाठी शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्केऐवजी शंभर टक्के लाभ देण्याऐवजी शासन निर्णयाची प्रभावी अंमलबजावणी करण्याबाबत महाराष्ट्र शासन उच्च शिक्षण संचालनालय चारशे बारा ई बहिरट पाटील चौक, मॉडर्न कॉलनी, शिवाजीनगर, पुणे. पत्र प्राप्त उपरोक्त विषय संदर्भी पत्रास अनुसरून आपणास कळविण्यात येते की महाविद्यालयामध्ये व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई व्ही डब्ल्यू एस, सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग ए एस ई बी सी या व इतर मागास वर्ग ओ बी सी या प्रवर्गातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्केऐवजी शंभर टक्के लाभ मंजूर करण्यात आलेले आहे. तेव्हा सोबत जोडलेल्या शासन पत्रानुसार महाविद्यालयामध्ये मुलींना प्रवेश देतेवेळी कार्यवाही करावी ही विनंती.